शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपल्या इकडं रोपं येतात त्यावेळेस आता बघा इथं ह्या शेतकरी महोदयांनी जे आहे ते इथं एक, तिथं एक आणि पलीकडं असं तीन टप्प्यामध्ये जे आहे ते रोपं उतरून घेतलेले. तर पाणी देत असताना आता ही सगळी लागवडीला वेळ लागणार आहे आपल्याला, तर पाणी देत असताना आपण कशा पद्धतीने द्यायचं आहे, हां द्या. तर ह्या झारीनं अशा पद्धतीनं आपण जे आहे ते व्यवस्थित पाणी पूर्णपणे जे आहे ते म्हणजे आता हे एक वेळ जरी असं जरी गेलं तर किमान परत ह्याच ह्याच्यावर हे पूर्ण लाईन झाल्याच्यानंतर परत आणखीन एकदा रिटर्न इकडून येऊन जे आहे ते आपल्याला पाणी द्यायचं आहे. म्हणजे आता जर बघितलं तर ह्या हे जे पाणी पडलेलं आहे तर ते फार काही असं काही म्हणजे पूर्णपणे त्या रोपांच्या त्या खालचं जे काही कोकोपीट आहे तिथपर्यंत ते जात नाही. आणि ह्याच्यामुळं होतं आहे काय की <clears throat> हे पाणी वरच्या वरच प पडल्यामुळं आणि पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं कमी गेल्यामुळं जे आहे ते आपले रोपं जे आहे ते वाळण्याची जी आहे ते शक्यता असते. खालीपर्यंत जे आहे ते व्यवस्थितरित्या जे काही अपेक्षित ओलावा जो काही जायला पाहिजे तर ते न गेल्यामुळे जे आहे ते आपले रोपं सुकायची शक्यता असते. आता जर बघितलं आपण या ठिकाणी तर <clears throat> हे आता बघा ही पांढऱ्या मोळ्या ज्या आहेत त्या आपल्याला सगळ्या इथं दिसत असतील. ह्या जर आपण अशा जर पाणी व्यवस्थित जसं आता इथं वरच्या साईडला कोकोपीट निघून गेलेलं पाण्याचं थोडंसं हे झालेलं त्याच्यामुळं प्रॉब्लेम येतात, तर हे प्रॉब्लेम येत म्हणून असं इथं जर दाबलं तर ह्याच्यातून चांगलं पाणी जे आहे ते असं गळालं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण पाणी देणं गरजेचं. समजा एक्सेस वॉटर झालं तर काय होईल, तर काही प्रॉब्लेम नाही. इथं ह्या ह्याला अशा पद्धतीचे छिद्र असतात, त्याच्यामुळं पाणी जे आहे ते आपण व्यवस्थित दाट पाणी जे आहे ते आपण देणं गरजेचं आहे. दुसरा विषय, आता ह्या रोपाच्या म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन लगेच करण्याच्या अनुषंगानं जे आहे ते आपण वेळ जर आपल्याला लागणार असेल तर आपल्याकडे जो काही खत आहे म्हणजे दहा सव्वीस सव्वीस असेल किंवा चोवीस चोवीस झिरो असेल किंवा नऊ चोवीस चोवीस असेल, कुठलंही उगं म्हणजे पातळ पातळ एका ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे एका ह्याच्यात एक दोन एक दोन दाणे पडतील अशा पद्धतीने जे आहे ते आपण खत असा उगं थोडा थोडा टाकावा किंवा त्याच्याऐवजी दुसरं एक करू शकतो आपण ह्याच्यामध्ये की एकोणीस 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 हे जे काही खत आहे तर ते पाच ग्रॅम प्रति एक लिटर पाणी. त्याच्यानंतर महाराष्ट्र ग्रेड दोन बघा, आता ही जी जमीन जर बघितली आपण तर ही सगळी पांढरीची जमीन आहे बघा. अशा ठिकाणी शंभर टक्के इथं जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता निर्माण होते आणि त्याच्यामुळं महाराष्ट्र ग्रेड दोन जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य व्ही एस आयचं मायक्रोन्युट्रिएंट येतं आहे तर ते आपण दोन मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे. आणि हे रोप लागवड केल्याच्या नंतर पुढं तिथं खोडकिडीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून कोराजनचं जे आहे ते स्प्रे आपण घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पंधरा लिटरच्या पंपाला किमान आठ ते दहा मिली याप्रमाणे आपण कोराजन जर घेतलं तर निश्चित ह्याचा जो आहे तो इथं ह्या पिकाचं म्हणजे ह्या तिघाचं कॉम्बिनेशन जर घेतलं तर कीड, रोग आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आहे ते तिथं होऊन जाईल. रोगाच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं साफ पावडर आपण घ्यावी दोन ग्राम प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे.